जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती फेज टू जो होणार आहे तर त्याच्यासाठी जाहिरात जी आहे तर त्या जाहिरातीचं अपलोड करण्याचं काम सध्या बघा सुरू आहे आणि जी काही मुदत आहे तर ती सध्या वीस तारखेपर्यंत देण्यात आली आहे. परंतु ह्याच्यामध्ये अजून देखील बघा काही त्या ठिकाणी मुदत वाढू शकते, कारण जवळपास ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्था सध्या बघा नोंदणीकृत ज्या संस्था आहेत तर त्यांची संख्या जास्त आहे, परंतु फेज टूला जी काही रोस्टर जे अपडेट असेल तर ते अपडेट ज्या संख्या आहे तर ती सध्या कमी प्रमाणात खाजगी अनुदानित संस्थांच्या दिसत आहे. त्याच अनुषंगाने आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील ज्या संस्थेने सध्या पवित्र प्रणालीवर नोंदणी केलेली आहे तर त्यांची जाहिरात जी आहे तर त्या सध्या बघा अपलोड झाली आहे आणि अपलोड होऊन सध्या ज्या जाहिरात आहे तर त्या प्रसिद्ध देखील झालेल्या आहे. तर आजच्या दिवसाला या ठिकाणी एक महत्त्वाची जाहिरात सध्या बघा प्रसिद्ध झालेली आहे. तर ती जाहिरात इथं तुम्ही बघू शकता, ह्या मान्यता जी आहे तर ती दहा तारखेला सध्या इथं मिळालेली आहे. तर ही जाहिरात जी आहे तर ही कोणत्या संस्थेची आहे तर श्री सरस्वती शिक्षण समिती, जिल्हा जो आहे तर तो बुलढाणा जिल्ह्यासंदर्भात ही सेकंडरी आणि हायर सेकंडरी संदर्भात जाहिरात आहे, विथ इंटरव्ह्यू संदर्भात जाहिरात असणार आहे ही. तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती अकरावीपासून सॉरी एक पा एकपासून तर बारावीपर्यंत म्हणजे पहिली ते बारावीपर्यंत पदं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जी काही एक एक पद जरी असलं तरी ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही वेकेन्सी येणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने पहिले ते पाचवीसाठी बघा एक पद आहे, सहा ते आठसाठी गणित आणि विज्ञानसाठी एक पद आलेलं आहे. त्यानंतर नऊ ते दहासाठी देखील पद आहे, इथं गणिताचं पद आहे, एक पद आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते हायर सेकंडरी संदर्भात पद आहे, अकरावी बारावीसाठी मराठी आणि हिस्ट्री विषयासंदर्भात एक पद आलेलं आहे. त्यानंतर मराठी विषया पुढचा जो पद आहे अकरावी बारावीसाठी ह्या ठिकाणी बघा शंभर टक्के अनुदानित पद आहे, एक पद आहे. त्यानंतर पुढचं पद आहे इंग्रजी विषयासंदर्भात. असे जवळपास सहा पदांची जाहिरात जी आहे तर ही जाहिरात सध्या बघा इथे आलेली आहे. तर त्या अनुषंगाने आतापर्यंत जे काही पवित्र प्रणालीवर जे जाहिरात असेल तर त्या जाहिरात सध्या बघा अपलोड करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि जवळपास आतापर्यंत पवित्र पोर्टलवर जे काही फेज टू आहे तर त्या फेज टूमध्ये नेमक्या किती जाहिराती किंवा किती संस्थांनी सध्या नोंदणी केली आहे तर त्याची सध्या बघा आकडेवारी देखील आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पवित्र पोर्टल जी काही प्रक्रिया होत आहे तर त्या प्रक्रियेमध्ये फेज टूची प्रक्रियेमध्ये ज्या संस्था आहे तर त्या संस्था बघा प्रत्येक विभागावाईज सध्या इथं देण्यात आले आहे. आता इथं जर विभाग बघितले तर पुणे असेल, कोल्हापूर आहे, त्यानंतर पुढचा विभाग नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर, लातूर विभाग आहे, त्यानंतर बघा अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल. तर ह्या संपूर्ण विभागामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या संस्था आहेत तर त्या संस्थांनी इथं बघा नोंदणी केलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की जिल्ह्यामध्ये सध्या ह्या ठिकाणी बिगर अल्पसंख्याक संस्था असतात, त्यानंतर धार्मिक अल्पसंख्याक संस्था असतात आणि एक असते ती भाषिक अल्पसंख्याक, अशा तीन प्रकारच्या संस्थांची सध्या बघा नोंदणी त्या ठिकाणी असते. मग त्याच्यामध्ये जवळपास जी काही पुणे जर विभाग जर बघितला आपण, पुणे विभागामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, तर हे जे जिल्हे आहे तर ह्या जिल्ह्यामध्ये नेमक्या फे पवित्र पोर्टलवर फेज टूसाठी किती संस्थांनी नोंदणी केली तर ती आपल्यासाठी बघा इथं महत्त्वाची असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघू शकता तर इथं जो हा लास्ट जो कॉलम आहे पवित्र पोर्टल फेज टूसाठी रोस्टर नोंद केलेल्या संस्था, बरोबर. आणि हा जो कॉलम देण्यात आला आहे तो पहिल्या टप्प्यातील सहभागी झालेल्या संस्था, म्हणजे जो काही प-, प-, पहिला टप्पा झाला होता तर पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अकराशे जे काही सोळा एवढ्या संस्था आहेत तर त्यांनी नोंदणी केलेली होती. परंतु आता जे काही संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये सध्या फेज टूसाठी जी आहे तर ती फेज टूसाठी नेमकी किती संस्थांनी इथं बघा, अ, नोंदणी केली आहे तर त्या अनुषंगाने आपण इथं माहिती घेऊया. तर पुणे विभाग जर बघितला आपण तर पुणे विभागामध्ये अहिल्यानगर जर असेल तर अहिल्यानगरमध्ये जवळपास ब्याण्णव संस्थांनी नोंदणी केलेली आहे. त्यानंतर पुण्यामध्ये नव्याण्णव संस्था, त्यानंतर सोलापूरमध्ये सदुसष्ट, अशा टोटल जे आहे पुणे विभागामध्ये दोनशे अठ्ठावन्न संस्थांनी इथं नोंदणी केलेली आहे. पुढचा कोल्हापूर विभागाचा जर आपण इथं विचार केला, कोल्हापूर विभागामध्ये ज्या संस्थांची नोंदणी झालेली आहे तर ती म्हणजे इथं बघा कोल्हापूरमध्ये नव्याण्णव संस्था, सांगलीमध्ये ब्याऐंशी, त्यानंतर साताऱ्यामध्ये सहासष्ट, सिंधुदुर्गमध्ये नऊ संस्था आणि रत्नागिरीमध्ये एकोणचाळीस संस्था, अशा टोटल जर कोल्हापूर विभागाच्या संदर्भात दोनशे पंच्याण्णव एवढ्या ज्या संस्था आहेत तर ह्यांची सध्या फेज टूसाठी इथं नोंदणी झालेली आहे. तर पुढचा विभाग जर बघितला आपण नाशिक विभागासंदर्भात तर नाशिक विभागामध्ये इथं जर बघितलं आपण तर प्रॉपर नाशिक जे आहे तर नाशिक संदर्भात एकूण चौवेचाळीस संस्थांची नोंदणी आहे. धुळ्या संदर्भात एक संस्था, त्यानंतर जळगाव संदर्भात अठ्ठेचाळीस संस्था आणि नंदुरबार संदर्भात एक संस्था, अशा या ठिकाणी चौऱ्याण्णव ज्या संस्था आहेत तर ह्या नाशिक विभागासंदर्भात नोंदणी झालेली आहे. पुढचा विभाग जर बघितला तर मुंबई विभाग, तर मुंबई विभागामध्ये आपल्याला माहिती आहे की मुंबई, त्यानंतर रायगड, पालघर, ठाणे हे जे काही जिल्हे आहे तर ह्याच्यामध्ये, अ, मुंबई असेल तर मुंबईमध्ये बावीस संस्था, त्यानंतर रायगड असेल ब्यान, अ, सॉरी एकोणावीस, राय, त्यानंतर पालघरमध्ये तीन, त्यानंतर ठाण्यामध्ये सोळा, अशा साठ संस्था आपल्याला मुंबई विभागामध्ये या ठिकाणी डेटावरनं कळत आहे. आता छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला तर त्या विभागामध्ये जवळपास या ठिकाणी बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळा संस्था आहे, त्यानंतर जालन्यामध्ये नऊ, अ, परभणीमध्ये बघा सोळ, अ, सहा, त्यानंतर बीड असेल आठ आहे आणि हिंगोलीमध्ये चार, अशा इथं त्रेचाळीस संस्था सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. लातूर विभागामध्ये, अ, जर विचार केला लातूर विभागाचं या ठिकाणी लातूर असेल, नांदेड, धाराशिव, तर इथं लातूर संदर्भात जवळपास एक्केचाळीस आहे, नांदेडमध्ये पंचवीस, त्यानंतर धाराशिवमध्ये पस्तीस एवढ्या संस्थांची फेज टूसाठी बघा नोंदणी झालेली आहे. तर इथं लातूरमध्ये एकशे एक ज्या संस्था आहे तर त्यांची नोंदणी झालेली आहे. तर त्यानंतर अमरावती विभाग जर बघितला आपण, अमरावतीमध्ये देखील बघा ज्या काही संस्था आहेत तर त्या अमरावतीमध्ये जवळपास बावीस असेल, अकोल्यामध्ये, अ, चौतीस आहे, त्यानंतर बुलढाण्यामध्ये चौदा, वाशिममध्ये नऊ, अशा पद्धतीने टोटल जर बघितले आपण तर इथं बघा, अ, सेवन्टी नाईन एवढ्या संस्थांची प-, जे काही रोस्टर असेल तर त्यासाठी नोंदणी झालेली आहे. त्यानंतर लास्टमध्ये जर विभाग बघितला तर तो आहे नागपूर.
विभागासंदर्भात तर नागपूरमध्ये जवळपास इथं नागपूरच्या सदोतीस आहे, चंद चंद्रपूरचं पस्तीस, त्यानंतर भंडारा असेल सेहेचाळीस, गडचिरोलीचे आठ आहे, त्यानंतर गोंदियाची अठरा, त्यानंतर वर्ध्याची या ठिकाणी त्रेचाळीस, अशी एकशे सत्त्याऐंशी जे काही ह्या विभागामध्ये संस्थेची पोर्टलवर सध्या इथं रोस्टरचं जे काही नोंदणी असेल तर ती झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता टोटल जर आपण बघितलं तर इथं संपूर्ण बघा जो काही पवित्र पोर्टलवर फेज टूसाठी जी काही नोंदणी असेल तर ती नोंदणी इथं संख्या जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. जर एकूण जर विचार केला आपण तर ज्या संस्था आहेत तर त्या संस्था बघा अठरा दोन दोन हजार पंचवीसनुसार या ठिकाणी जो काही लास्ट कॉलम आहे तर हा आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. याच्यामध्ये पवित्र पोर्टलवर फेज टूसाठी रोस्टर नोंद केलेल्या संस्था, तर ह्या एकूण संस्था किती आहे तर ह्या ठिकाणी बघा लास्ट जी आकडेवारी आहे तर ती अकराशे ह्या ठिकाणी बघा सतरा म्हणजे एक हजार सातशे सतरा एवढ्या संस्थांनी आतापर्यंत जी काही रोस्टर नोंदणी असेल तर ती सध्या इथं बघा केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या जाहिराती आहे तर त्या जाहिराती आपण मागे देखील सध्या बघा बघितल्या आहे. काही संस्थेमध्ये आपल्याला पन्नास प्लस देखील सध्या वेकेन्सी पाहायला मिळते, तर काही ज्या संस्था आहे तर त्या ठिकाणी आपल्याला दहा ते पंधरा देखील ज्या वेकेन्सी आहे तर त्या देखील पाहायला मिळत आहे, तर काही मध्ये सध्या बघा एक किंवा दोन वेकेन्सी देखील पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने ज्या जाहिराती असेल तर त्या जाहिराती या ठिकाणी बघा आपल्याला संस्थेच्या पाहायला मिळत आहे. तर सध्या तरी नोंदणी आतापर्यंत एवढी झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये अजून देखील जर ह्या ठिकाणी बघा मुदतवाढ जर मिळाली तर ह्याच्यामध्ये संस्थांच्या पुन्हा नोंदणी जी असेल तर ती ह्या ठिकाणी बघा मे बी वाढू शकते. तर ह्याच्यामध्ये जर जी वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी जवळपास आपल्याला माहिती आहे की तीन ते चार हजारपर्यंत ज्या वेकेन्सी आहे तर त्या मे बी इथं एकट्या ह्या ठिकाणी संस्थेच्या जाहिराती आपल्याला पाहायला ज्या वेकन्सीच्या तर त्या पाहायला इथं मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही आकडेवारी होती. तर अजून देखील ह्याच्यामध्ये मुदतवाढ सध्या बघा मे बी वीस तारखेनंतर बघा वाढू शकते आणि त्या अनुषंगाने परत इथं ज्या संस्था आहेत तर त्या संस्थेची आकडेवारी इथं सध्या वाढू शकते. कारण आपल्याला माहिती आहे की जी काही पहिला टप्पा होता तर इथं बघा पहिल्या टप्प्यात ज्या सहभागी संस्था होत्या तर त्या पहिल्या टप्प्यात किती होत्या तर इथं तुम्ही बघू शकतात अकराशे सोळा, बरोबर, म्हणजे एक हजार एकशे सोळा ज्या आहे तर ह्या पहिल्या टप्प्यामधल्या संस्था आहे. आणि ज्या दुसऱ्या संस्थामधल्या ह्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामधल्या संस्था आहे तर त्या आहे अकराशे सतरा, म्हणजे ह्या ठिकाणी जवळपास सेम सेम ह्या ठिकाणी आकडेवारी आलेली आपल्याला दिसत आहे. तर ही जी आकडेवारी ही पुन्हा बघा वाढू शकते, ह्याच्यामध्ये मुदतवाढ मिळाली तर परत ह्या ठिकाणी ज्या काही पवित्र पोर्टल फेज टूमध्ये नोंदणी करण्यासंदर्भात ज्या संस्था आहेत तर त्या संस्था परत इथं वाढू शकतात. तर आता नेमकी मुदत त्या ठिकाणी मिळणे देखील अपेक्षित आहे. तर जर तशी मिळाली तर त्या संदर्भात बघा माहिती लवकरच आपल्याला नोटिफिकेशन सध्या माहिती पडेल. तर सध्या तरी एवढी जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या इथं मिळाली आहे. तर ह्याच्यामध्ये संस्थेमध्ये सध्या बघा पहिलीपासून तर बारावीपर्यंत जे उमेदवार पात्र असेल तर त्यांना नक्की इथं जास्तीत जास्त संधीही मिळू शकते. तर जे सध्या नववी ते बारावीसाठी वाट बघताय तर त्या उमेदवारांना सध्या या ठिकाणी संधी देखील त्यांना देखील असणार आहे. आणि जे उमेदवार जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, एक ते आठसाठी सध्या बघा वाट बघताय तर त्यांना देखील वेकेन्सी अवेलेबल असणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपण वेळोवेळी घेऊन येऊ. तर महत्त्वाची अपडेट होती, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करू शकतात, त्याच्यावरती योग्य रिप्लाय आपण देऊ. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.